वर्सेस धर्मयुद्ध, मतांचं धर्मयुद्ध अशा पद्धतीने चालू.
असं आहे, तुम्ही तुम्ही बी जे पीची लाईनं चालवणार असाल तर बी जे पीची लाईन चालवा. तुम्ही चॅनलवाल्यांना उत्तरांना कशाला बोलवताय? अजिबात बोलू नका.
विकासाचे
प्रश्न असा आहे की तिथे जे ज्यांना मा ज्यांना जे मांडायचे ते मांडतील ना. बी जे पीला धर्मयुद्ध मांडायचं आहे ते धर्मयुद्ध मांडतील. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतोय, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलत नाही आहात आणि आम्हाला सारा ब्लॅकआउट करून टाकले तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी.
नाही, तसं काही नाही.
का असंच आहे त्याच्यामधलं. तर तुम्हाला जो अजेंडा प्र प्रॉपगेट करायचा आहे त्या अजेंड्यासाठी तुम्ही आहात. त्याच्यामुळे असं तुम्ही काही न्यूट्रल नाही आहात, तुम्ही सगळे मॅनेज चॅनल आहात असं माझं सगळ्यांना माझा आरोप आहे त्याच्यामध्ये.
बाळासाहेब
विकासाचे मुद्दे आहेत. इथे असणारा सोयाबीनचा भाव पडलेला आहे, कापसाचा भाव पडलेला आहे, सत्तेमध्ये सरकार आहे, त्याच्यावरती असणारं देवेंद्र फडणवीस काही बोलत नाही आहेत. तर धर्मयुद्ध, अरे पंच्याऐंशी टक्के इथला असणारं हिंदू आहे आणि पंधरा टक्के मुसलमान आहे. तर पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असं हे करणार आहे? तुम्हालाच असणारं पहिल्यांदा असणारं धर्माच्या नावाने एकत्र आणताय हे बरोबर आहे, पण मराठा विरोध विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळताय ना, ते पहिल्यांदा लक्षात घ्या.
साहेब, शेतकऱ्यांना कटेंगे आणि गुजरातला बटेंगे असं चालू आहे.
सगळीकडेच बटेंगे चाललेले आहे, सगळीकडेच कटेंगे चाललेलं आहे, त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे. म्हणजे एकंदरीत असणारं हे असंच चालत राहिलं तर मला असणारं आपण त्या आखाती देशासारखी असणारं परिस्थिती निर्माण करतोय का, ही त्याच्यातला बाब आहे. म्हणजे आता अकोल्यातलंच तुम्ही असणारं घ्या ना, एका बाजूला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे कोट तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार. हे असेच जर शहरामधलं असताना जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराचा आणि लोकांचं काय होणार हे लोकांनीच बघावं. आहे, कोणाला बहुमत नाही आहे. आम्ही असं सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार. हे इथे आता असणारं कोणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे, अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे. कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे, त्याच्यामध्ये ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे.
बाळासाहेब राजकारणावरचा प्रश्न शेवटचा एक प्रश्न आहे. आजारपणातून बाहेर निघून या उमेदीनं, ज्या ताकदीनं तुम्ही फिरत आहे, ही एवढी ऊर्जा तुमच्यात येते कुठून?
ते निसर्गाला विचारा.